दोन हजार एकोणीसला पूर आला दोन हजार एकवीसला पूर आला त्यावेळेला आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आलेलो हो। आहोत यंदाही नागरिकांनी महापुराच्या आपत्तीबद्दल काळजी करू नये आम्ही महापालिका प्रशासन व्यवस्था करतेच आहेत परंतु आम्ही त्यांच्या जोडीला या ठिकाणी जी काही मदत म्हणजे अगदी त्या ठिकाणी निवासी व्यवस्था असेल आपल्या नागरिकांना स्वतःचं सामान नेण्याकरता टेम्पूची व्यवस्था असतील बसेस असतील आणि त्याचबरोबर डॉक्टर्स कारण वैद्यकीय सेवेसाठी म्हणून आमच्याकडचे डॉक्टर्सही उपलब्ध आहेत त्यामुळं नागरिकांनी काळजी घेतलीच पाहिजे आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे जे हेल्पलाईन नंबर आहे ते आम्ही आता आपल्याला देत हो। आहोत त्यामुळं आपण कधीही या ठिकाणी संपर्क साधावा आमचे विजवाना <स्थाथ> जमादार राहणार पटवर्धन पालनी शिशम चौक <स्थाथ> रात्री पाणी आल्यावर आमचं सगळं आ... ांदळ उघडलेली आहे मग आम्ही नंबर उरकून काढला पृथ्वी फाउंडेशन त्यांचा मग त्यांच्याकडून आम्ही नंबर घेऊन त्यांना कॉल केला त्यांनी लगेच लगेच अर्जंटमध्ये तिथे येऊन आमचं सगळं सामान वगैरे साहित्य वगैरे सगळं हलवून त्यांनी आमच्या इथे सत्रांना शाळेतनी शाळेत त्यांनी राहायचं नियोजन केलं खाण्याचं वगैरे सगळं आमचं चालू आहे आता सध्याला आम्ही इथे आलो आहे काय नाही त्यांच्या गाड्या वगैरे होत्या त्यांच्या गाड्यांनी त्यांनी आम्हाला सगळं आणून इथं सोडलं वगैरे सगळं हां सगळं सुविधा वगैरे त्यांनीच करायला लागल्यात आणि भरपूर आमचं सामान इकडं तिकडं घेऊन त्यांनी गेले आता शाळेत वगैरे येऊन आता आणि येऊन इथे विचारा वगैरे लागल्यात त्यांनी काय पाहिजे काय नाही आता ब्लँकेट वगैरे नाही त्यांना ते ना सगळं ते सांगितलं त्यांनी ते पण सोय करतो म्हणून सांगितलं बिरज पाईप खांश